अन्न देणारा अन्नदाता. पायात काहीही न घालणारा अनवाणी. जे माहीत नाही ते अज्ञात. ज्याचा विसर पडणार नाही असा अविस्मरणीय. माहिती नसलेला अज्ञानी. राखून काम करणारा अंगचोर. शिल्लक राहिलेले उर्वरित. वाटेल तसा पैसा खर्च करणे उधळपट्टी. दुसऱ्यांवर जिवंत राहणारा उपजीवी. नदीची सुरुवात होते ते ठिकाण उगम. कविता करणारा कवी. कादंबरी लिहिणारा कादंबरीकार. सर्व इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. दुसऱ्यांचे दुःख पाहून कळवळणारा कनवाळू. कार्य करण्याची जागा कर्मभूमी. देवालयाचे शिखराचे टोक कळस. केलेल्या उपकाराची जाणीव ठेवणारा कृतज्ञ. नदीच्या दोन्ही बाजूंचा सुपीक प्रदेश खोरे. दोन डोंगरांमधील चिंचोली वाट खिंड.
एकाच वेळी अनेक जण बोलत असल्यामुळे होणारा आवाज, गलका. भावनेच्या अतिरेकाने कंठ दाटून येणे, गहिवर. देवळाच्या आतील भाग, गाभारा. नेहमी घरात बसून राहणारा, घरकोंबडा. ज्याच्या हातात चक्र आहे असा, चक्रधारी. नक्षत्रासारखी सुंदर स्त्री, चटक चांदणी. गावाच्या कामकाजाची जागा, चावडी. चार रस्ते एकत्र मिळालेले ठिकाण, चौक. चित्रे काढणारा, चित्रकार. जगाचा स्वामी, जगन्नाथ. जेथे जन्म झाला आहे तो देश, जन्मभूमी. पाण्यात राहणारे प्राणी, जलचर. जाणून घेण्याची इच्छा, जिज्ञासा. जीवाला जीव देणारा मित्र, जीवलग. कधीही मृत्यू न येणारा, अमर. महिन्यातून प्रसिद्ध होणारे मासिक. दगडासारखे हृदय असणारा, पाषाण हृदयी. दुसऱ्यांना मार्गदर्शन करणारा, मार्गदर्शक. लोकांची वस्ती नसलेला भाग, निर्जन.
लोकांचे नेतृत्व करणारा नेता. श्रम करून जगणारा श्रमजीवी. भले हो अशी मंगलकामना आशीर्वाद. अग्नीची पूजा करणारा अग्निपूजक. दान करणारा दानशूर. देशासाठी लढणारा देशभक्त. दुसऱ्यांवर अवलंबून असणारा परावलंबी. ईश्वराचं अस्तित्व न मानणारा नास्तिक. थोडक्यात समाधान मानणारा अल्पसंतुष्ट. एखाद्या संस्थेची स्थापना करणारा संस्थापक. सेवा करणारा सेवक. श्रम करून जीवन जगणारा श्रमिक. जमिनीचे दान भूदान. क्षमा करणारी व्यक्ती क्षमाशील. देशासाठी प्राण अर्पण करणारा हुतात्मा. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय. वर्णन करता येणार नाही असे अवर्णनीय. किल्ल्यांच्या भोवती बांधलेली भिंत तट.
धान्य साठवण्याची जागा कोठार. कसलाही लोभ नसलेला निर्लोभी. लोकांना आवडणारा लोकप्रिय. वर्षाने प्रसिद्ध होणारे वार्षिक. कैदी ठेवण्याची जागा तुरुंग. क्षणात नष्ट होणारे क्षणभंगुर. शरण आलेला शरणागत. शोध लावणारा संशोधक. कपडे धुण्याचे काम करणारा धोबी. गुरे राखणारा गुराखी. जमिनीवर राहणारे प्राणी भूचर. लाकूड काम करणारा सुतार. अनेक फळांचा समूह घोस. दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. दारावरील पहारेकरी द्वारपाल. देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप. पायी चालणारा पादचारी. भाषण करणारा वक्ता. हाताच्या बोटात घालायचा दागिना अंगठी.
विमान चालवणारा वैमानिक.
संदीपच्या कामावर असेल
शत्रूला सामील झालेला फितूर.
आज लागलाय संदीप अक्काला त्यांना
माकडाचा खेळ खेळ करणारा मदारी.
आणि
चांगला विचार सुविचार.
ते मला कोणतं लावलं?
सदा सुख देणारा सुखदाता.
आत्याने पहिलं केलं नाही का? म्हणजे कसं आत्याने पहिलं
कर्जाच्या खाली दबलेला कर्जबाजारी.
तो काय होता काय त्यांना
100 वर्ष आयुष्य जगणारा शतायुषी.
केला संध्याकाळ डायरेक्ट ॲडमिट केलं.
अनेक चांगल्या गुणांनी युक्त असणारा अष्टपैलू.
ते विचारासाठी केला होता, रात्री केला सकाळी तिकडे जाऊन आले ना.
स्वतःविषयीचे चरित्र आत्मचरित्र.
मग तिकडून आले म्हणलं हिला करावं कांदा.
आवरता येणार नाही असे अनावर.
ऑपरेशन वगैरे काय केलं नाही, काय 2-3 रुपये लावेले.
आईचे मूलविषयी प्रेम वात्सल्य.
जायची उगीच ठेवले.
आपापसात हळूच बोलणे कुजबुज.
ऑपरेशन काय नाही झालं.
एखादी गोष्ट नाही अशी स्थिती अभाव.
पोराच्या पायावर लावलं ते ऑक्सिजन लावेले पोराच्या.
सतत कष्ट करणारा कष्टाळू.
आम्ही तिला
कमी बुद्धी असलेला मतिमंद.
तिला फोन केला होता, तिला उचललाच नाही. फोन सांगावा फोन केला, तिला फोन उचलला तिला. मग रामभाऊ आला
कसलेही व्यसन नसणारा निर्व्यसनी.
फोन आलाच नाही. तिकडं फोन आला, इकडं फोन आम्ही करीतो, ती उचललाच नाही.
मनास आकर्षण घेणारे मनमोहक.
काय नाही होत,
घोडे बांधण्याची जागा पागा.
मग काय
गायी सांभाळणारा गोपाळ.
करायचं कर्तव्य करावं आपण, कर्तव्य
<laughs> सर्व काही जपणारा, सर्वज्ञ.
8-10 दिवस.
अरण्याचा राजा, वनराज.
रात्रीचा आला फोन,
धान्य साठवण्याची जागा, कोठार. सूर्य मावळायची घटना, सूर्यास्त.
निरोप कळाला, मग आपल्या
नाव चालवणारा, नावाडी.